सांगलीवाडीत प्रभाग क्रमांक तेराचा प्रचाराचा नारळ शुभारंभ आम्ही सांगलीवाडीतील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते फोडला. कालच्या प्रचार शुभारंभाला सांगलीवाडीतील हजारो लोकांनी सहभाग घेतला. हा सहभाग म्हणजे सत्ताधारी नगरसेवकांच्यावर असलेला रोष आहे. काल विरोधकांची पण प्रचार शुभारंभ झाला, त्यासाठी सांगलीच्या आम आमदारांना, पदाधिकाऱ्यांना बोलवून फिरवण्याची वेळ आली त्यांच्यावर. हा फक्त जनतेतला रोष त्यातून दिसून येतो. आज आम्ही घरभेटी चालू केल्या, वेगवेगळ्या भागात आम्ही भेटी चालू केल्या. आज आम्ही बाळकुंद्री नगर या परिसरात आलो आहे, तर इथं लोकांना ड्रेनेजचा आणि रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. जे गेले मागच्या सात वर्षा पाठीमागे त्यांनी आश्वासन दिली ती, त्यानंतर ते इकडे फिरकले नाहीत. तर लोकांना आता आमच्यावर विश्वास आहे, आम्ही पूर्ण करू शकतो. अजून त्यांनी इकडे प्रचाराचा शुभारंभ पण केलेला नाही, कारण लोक त्यांना जाब विचारणार हे त्यांना माहीत आहे आणि ते इथं आले तर लोक शंभर टक्के त्यांना जाब विचारतीलच. आणि ज्या लोकांच्या समस्या आहे आम्ही ते पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. आणि आम्हाला माहिती आहे सांगलीवाडीत महाविकास आघाडीला मोठ्या पद्धतीने यश येईल. आमच्या तिन्ही सीट्स मोठ्या फरकाने निवडून येतील आणि पंधरा तारखेच्या मतदान दिवशी सांगलीवाडीतील जनता विरोधकांना त्यांची जागा दाखवून देईल.
नमस्ते, मी अश्विनी चेतन कदम, प्रभाग क्रमांक तेरामधून काँग्रेस पक्षाकडून मला उमेदवारी मिळाली आहे. आम्ही काल महाविकास आघाडीचा प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ फोडलेला आहे आणि आम्ही सर्वांच्या आज दिवसभरात घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. लोकांनी आम्हाला त्यांच्या समस्या सांगितल्या. आम्ही तिघेही एज्युकेटेड आहोत. आमच्या शिक्षणाचा या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी उपयोग व्हावा आणि आम्हाला ते भाग्य मिळावं आणि आम्ही ते पुरेपूर प्रयत्न करू त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी.
काली दिलीप पाटील. मला प्रभाग क्रमांक तेरामधून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळालेली आहे. काल आम्ही अ, प्रचाराचा शुभारंभ केला. आ- आज सकाळपासून आम्ही प्रचार फेरीत असताना आम आम्हाला लोकांनी खूप त्यांच्या समस्या सांगितल्या. अ, ड्रेनेजच्या, रस्त्याच्या खूप समस्या आम्ही बघितल्या आणि त्या सोडवण्याचा आम्ही मिळून प्रयत्न करेन.